नमस्कार, सुप्रभात. सकाळचे 11 वाजतायत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे. बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आज gst परिषदेची 54वी बैठक होते आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली जाऊ शकते. तर तर्कशुद्धीकरण, विमा प्रीमियमचे कर आणि ऑनलाईन गेमिंगसह विविध मुद्द्यांवर चर्चा केली जाणार आहे. gst apply न्यायाधिकरण कार्यान्वयनावर देखील यावेळेस चर्चा अपेक्षित असल्याचं सांगितलं जात आहे. तर मागील आर्थिक वर्षात सरकारनं आरोग्य विमा प्रीमियमवरून 8,262.94 कोटी gst गोळा केल्याची माहिती आहे. त्यामुळे gst slab कमी होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. gst परिषदेची आज 54वी बैठक होते. gst परिषदेची आज महत्त्वाची बैठक आहे. यावेळेस विविध करांसंदर्भात निर्णय घेतले जाऊ शकतात. तर दर तर्कशुद्धीकरण, विमा प्रीमियमच्या करावर चर्चा केली जाऊ शकते. शिवाय gst slab कमी करण्याचा विचारही केला जाऊ शकतो. gst परिषदेची आज 54वी महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. तर या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यताही वर्तवली जाते.